मिरज तालुक्यातील सर्व गावांना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व जल जीवन मिशन योजनेअंतर्गत स्वच्छ मुबलक पाणी मिळावे यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी अधिकारी ठेकेदार यांच्यासहित विविध ग्रामपंचायतींचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ अशी संयुक्त बैठक बोलवून सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला मिरज तालुक्यातील गावांमध्ये योजनेची कामे सुरू असताना येणारे अडचणी होणारे वाद आणि नागरिकांचा प्रतिसाद याचा सर्वांसमोर लेखाजोखा मांडला गेला ग्रामस्थांच्या अडचणींचे गारहाणे ऐकल्यावर बऱ्याच ठेकेदारांचा काम व कामातील विलंब दिसून आल्याने पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी अधिकारी व ठेकेदारांना धारेवर धरत कामांबाबत जाप विचारला दिलेली कामे वेळेत पूर्ण करा असे म्हणत मंत्री खाडे यांनी कामांच्या कालावधीसाठी सप्टेंबर अखेरपर्यंत अल्टीमेट देत ठेकेदारांना सज्जड दम दिला कामात हलगर्जीपणा केला किंवा कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यास काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय झाला दिलेल्या वेळेत काम न केल्याने बऱ्याच ठेकेदारांची पाचावर धारण बसली होती पालकमंत्र्यांना प्रश्नांना कसे तोंड द्यायचे या तणावात तब्बल पाच तास सर्वजण दिसून येत होते मिरज मतदारसंघातील बेडग अरग एरंडोली बेळंकी खंडेराजुरी सुभाष नरवाड मानमोडी खटाव कांचनपूर आदी गावात ऐन उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासते पाण्यासाठी होणारी वनवन थांबवावी यासाठी मंत्री खाडे यांनी जनतेच्या बाजूने पुढाकार घेत प्रशासन व ठेकेदार यांना जाब विचारला शिवाय गावाला वेठीस धरून राजकारण करू नका असा दमही दिला या कामांमध्ये वीज वितरण कंपनीकडून होणाऱ्या सहकार्यास विलंब होताना दिसून आल्याने पालकमंत्री खाडे चांगलेच आक्रमक झाले यावेळेस महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे अधिकारी जल जीवन मिशनचे जिल्ह्याचे प्रमुख संजय येवले यांच्यासह अधिकारी कर्मचारी युवा नेते सुशांतदादा खाडे ग्रामपंचायतींचे पदाधिकारी ग्रामस्थ व भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते पावसाळा चालू आहे पाणी उपलब्ध आहे पण पावसाळा संपल्यानंतर पाण्याची टंचाई निश्चितच होणार आहे जसे मध्यंतरी पाण्याची टंचाई खूप झाली त्यामुळे आपण शेतीला पाणी दिलं पण त्याच्या पाण्याची टंचाई चालूच होत्या पण म्हैसाळ पाणी चालू केल्यानंतर निश्चितच बोरला पाणी येतं आपल्या तलावाला पाणी येतं त्यामुळे आपल्याला प्रकोशन पाणी मिळतं पण त्याच्या पुढं जाऊन पण जल मशीन जी मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्र शासनानं नऊन जी स्कीम केली ती पुरे देशभर राबवली त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पण आपल्या तालुक्यामध्ये राबवली आज तालुक्यातल्या जवळजवळ पस्तीस गावाचा त्या जल मशीदच्या कामाचा मी आढावा घेतला आढावामध्ये बरं चालले कोण चांगलं नाही असं जाणवलं चांगलं होण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर असतील अधिकारी असतील आमचे सगळे गा गावचे सगळे सरपंच असतील दिसतील नागरिक असतील त्यांना सहकार्याची भूमिका देऊन ह्या स्कीम ताबडतोब कम्प्लीट करा की जेणेकरून पावसात जर आपण कंप्लीट केल्या ट्रॅक घेतला सगळं झालं तर आपल्याला उन्हाळा चालू होईल त्यावेळेला पाण्याची आवश्यकता चांगली पडेल आणि स्वच्छ पाणी निर्मळ पाणी गावाला मिळेल ह्या दृष्टीकोनात आपण सर्वांना प्रयत्न करा असं मी सांगितलेलं आहे वीस डिसेंबर वीस सप्टेंबरपर्यंत काही स्कीम कम्प्लीट करायचं चाललेलं आहे एक दोन स्कीम आगं राहतील कारण अजून तिथं एज्युकेशन बाकी आहे त्याचं पण वीस सप्टेंबरपर्यंत बऱ्याच स्कीम आम्ही हँडओवर करू आणि उद्घाटन करून गावाला पाठी देऊ असं मला आपल्यासोबत वाटतं मी अधिकाऱ्यांनाही सांगेन की आपण थोडंसं कार्यक्षम राहून व्यवस्थित करा आता ही आढावा बैठक वारंवार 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 होत राहणार आहे एकदा सुरू झालेलं तर परत आढावा बैठकमध्ये आपल्याला किती काम झालं त्याचा आढावा घेता आपल्याला त्या दृष्टिकोनातून आपल्याला पोषक करता येईल कॉन्ट्रॅक्टर डिले होतात कॉन्ट्रॅक्टर काळजी घेत नाहीत एकेका कॉन्ट्रॅक्टरनं दहा दहा कामं घेतलेले आहेत त्याला लोड आवरत नाही आहे त्यामुळं गावची कामासाठी पाण्याला विलंब होतो एक एक वर्ष सहा सहा महिनं दहा दहा महिना आठ आठ महिनं आता सगळे कॉन्ट्रॅक्ट विलंब आहेत मला वाटतं पाच सात स्कीमच अशा आहेत की त्या हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झालेल्या आहेत बाकीच्या सगळ्या कंप्लीट अधूर आहेत कधी साठ झालेत सत्तर झालेत ऐंशी झालेत कधी पन्नास झालेल्या अशा पर्सेंटेज स्कीममध्ये आपल्याला आणतो माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण ताकदीनं काम करा मला कोणाला द्वेष द्यायचा नाही कोणाला राग काढायचा नाही कोणाला काय बोलायचं नाही आहे माझ्या गावाला पाणी मिळालं पाहिजे जर पाणी नाही मिळालं हो, तर जो कुठलं कोण चुकीचं असेल त्याच्या मी कारवाई केल्याशिवाय राहणार थोडं मी सगळ्यांना सांगितलं धन्यवाद